अहो ऐकता काय?
काय रे कमळे,
धरा की हा चारा देऊन या तेवढा गुरांना.
तुला तेवढं ना जमत का आता?
आता असं काय करू राहिले? सगळं काम घरचं मीच करायचं वय? तुम्ही काय बी कुठं बघायचं नाही काय?
अरे बायको कशाला आहे, नवरा कशाला आहे? नवऱ्याने बाहेरचे काम पाहिजे, बायकोनी घरातले काम पाहिजे सगळे.
आणि काय मी काय बाहेरची कामं आणि घरची कामं करत नाही वय?
घरचेच काम करायचे तुला, मला इथं झोपीला का तू?
हा, तुम्हाला एक काही सांगितलं काय मोक्कार तुम्ही तोंड वाजवता बघा. हे असं कुठं चालतं वय?
बर बर, येतो टाकून चारा.
टाकून या लवकर आणि लवकर आणा त्या गम्याला इकडं. काय बोलायचं या माणसाला? जरा काय बोललं का नुसतं अंग नुसतं ख्याकसून ख्याकसून येतंय. हा, बोलायची पण त्याला काही नाही पद्धत, नाही काय जीभ, नाही तोंड, ना काय.
धर भर लवकर कमळे, सारे तू हे काम मलाच करावं लागत आहेत.
हो, अहो भरते की नुसतं खेकसत काय राहता? हा,
मग
अहो अं, मी काय बोलत होते, आता तुम्ही बाहेरच चाललात ना, तर मग दोन पोती तेवढी बाजरी घेऊन या.
काय? हा बाहेरच चाललो ना आता. हा
अ, दोन पोती नाही म्हणजे अ, दोन पायली तरी घेऊन या ना.
तू काय डोक्यावर पडली का काय? हा अरे कमळे, आपल्या घरात दोन पोते बाजरी आहे इथं. हा
अहो दोन पोती बाजरी बाजरी होती आपल्याकडं, पण ते काय कुठं गायब चोरीला गेले ते.
चोरीला गेली?
हा,
कस का चोरीला जायला अशी बाजरी? घरातून बाजरी चोरीला जाईल, तू काय करत होती मग नेमकं?
अं, अहो काय करू, मला वाटलं तुम्ही मला ओरडाल आणि अ, त्याने मी तुम्हाला काही सांगितलं नाही.
कुठं गेलती का काय तू?
नाही ना, मी ते खाटाखालीच ठेवलेली बघा आणि तिथूनच गायब झाली.
हा खाटा घाली दिस ना तिथं.
नाही तुम्ही बघा, मी शोधली पण मला मिळालीच नाही. मला वाटलं तुम्ही मला ओरडाल माराल म्हणून मी काहीच बोलली नाही.
मायला इकली तर नाही तू ती बाजरी? हा नाही?
नाही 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 इकली नाही, इकल कशी मी, असं कसं बोलताय?
अरे मग बाजरी कुठं गेली? कुठं काय घराने खाल्ली का दोन पोते बाजरी?
ते दोन पोतीच तर चोरीला गेलीत ना, तेच तर सांगू राहिले मी तुम्हाला कवाशी.
अरे तू बाया आहे का अवदासा आहेस तू नेमकं? हा
आता ते जाऊ दे, मरू दे, तुम्ही ते शोधा पहिले, ते कोणी नेली ते. चला चला चला, हे राहू दे, हे हे नंतर करत बसू आपण. चला पहिले शोधा.
अक्कलच बंद झाली गाड्या भाऊ.
ताई, अहो कमळ ताई, माझी पण गेली माझ्या गव्हाचा कट्टा.
हिचं काय गेलं? हिचं पाय, हिचं पाय.
काय
हा गेला वा गव्हाचा कट्टा चोरी गेला माझा.
किती?
एक गव्हाचा कट्टा पुरा अक्काच्या अक्का. आणि तुमचं काय चाललं होतं दोघांचं?
अगं काय सांगू, मी त्या तिथं खाटाखाली बघ दोन बाय बाजरीची दोन पोती ठेवली होती आणि काय माहित बाई कोणी चोरीला घेऊन गेले ते बघ.
बाई माझा पण नवरा पेताड आहे बाई. मी मला तर वाटतं, मला तर त्याचाच डाऊट येतो बरं का, की त्याने तर नसन दिला नाही दहा रुपये कोणाला, इकला तर नसन ना कमी पैशात.
नाही
आलता का तो आपल्या घरी इकडं?
होय कमळा ताई?
अ, आ- मी गुरांना चारा घालायला गेलते तेव्हा मात्र माझं घर उघड होतं बघा.
हा
मग त्या वेळ कोणी आलं मला माहिती.
हा का?
तुला कडी बिडी लावता येत नाही का घराची? गुराला चारा का टाकायला जायचं तिकडं.
आता झाली माझी चूक, आता बघा ते कुठं आहे ते.
पण तो यांचं पण लक्ष पाहिजे ना नवऱ्याचं पण, असं थोडं आहे.
ए मी कुठं कुठं लक्ष देऊ? कामाला जाऊ का नेमका का घरात लक्ष देऊ? ही बायको कशाला आहे?
साहेब, का तिच्या रेक्टर सोपायचं का ताईवर त्या?
हा इकडे आली का तू इथं आमच्या पंचायती करायला? एक तर आमच्या धान्य गेले इथं चोरी दोन कट्टे.
आरडा आरडा वरडा घसा कोरडा नाही करायचा माझ्यापाशी,
अहो अहो
मग
समजलं?
अहो अहो अहो
हा.
गळ
अहो अहो ऐका ना, तिचं पण चो-
तू आबाय तू टोले टाकी ना तुला आता सांगा तुम्ही शिस्ती जरा.
तू
बरं ऐका ना, तिच्या तिच्या घरी पण चोरी झाली, आपल्या घरी पण चोरी झाली. असं गरम डो- डोक्याने काम नाही व्हायचं बघा. आपण काहीतरी मार्ग काढूया की यातून.
तुझा नवरा आहे ना तोंडात आहे ना लय मुजार आहे, नुसतं भांडतो कधी प्रेमाने तुला आहे नाही बाई. मी कधी आलं का तेच.
तुमच्या दोघीचा तर प्लॅन नाही ना? हा
अहो असं काय पण कसं तुम्ही स्वतःच्या घरामध्ये कोणी चोरी करतं वय?
मग
मग मी काय बोलते, आपण सगळे जाऊन त्या चोराला शोधू. चला चला
थांब, तू एक काम कर आता, तू इथंच थांब. हो मी पाहतो माझ्या पद्धतीने. हो हा हा मी पाहतो माझ्या पद्धतीने.
असं म्हणताय.
चोरी गेलं ना धान्य.
हा
चल का शांतबाई चल. तू गेला ना कट्टा धान्याचा.
येऊ का? माझा कट्टा किती वेळ झालं तेच सांगते.
चल बडबड करू नको, चल तू थांब का इथं.
चला
तुम्ही चोराला शोधूनच काढा बर का.
हा शोधू आम्ही दोघं, चला.
हा शोधूनच काढ तुम्ही चोरला. आणि ए माझ्या बायको समोर असा हात धरती का तुला काय लाभ पाटत आहे का नाही काही? हा दे ना मला बाहेर, घराच्या बाहेर काढून ती काय दाबडीच किती.
भाकरी बंद होत्या ना? चला.
ए शांताबाई तू खरंच चोरीला गेलेला का लबाड बोलती तू?
हो अहो बाबूराव भाऊ, खरंच चोरीला गेलं, नवरा पेता विकलं फिकलं असं त्याने या दहा रुपये कोणाला अर्ध्या किमतीत.
हा
हा सांगा बरं, एकदा पोलीस स्टेशनला जाऊ.
चल चल चल. साहेब नमस्कार.
होय बरं झालं भेटलं साहेब, नमस्ते.
नमस्कार नमस्कार. काय नमस्ते नमस्ते. काय
आपली कंप्लेंट आहे साहेब.
कशाची?
आता मस्त तुम्ही जोडीदारच आहेत, आपण काय तुम्हाला येता जाता बघा तुम्ही.
सांगा
हो ते आपलं आहे ना धान्याचे दोन कट्टे गेलेले चोरीला बाजरीचे,
हा, मग
हम्म
आणि या बाईचे हिचं काय गेलं हिचं बघा विचारून.
माझं नाव आहे ना शांताबाई बर का. मा अहो ऐक, अहो हवाल हवालदार दादा तोडताड काहीच नाही केलं, मा काही नाही झालं गेलं अजून, माझ काही नाही वडलं, फक्त मग ऐका तर खरी.
पण आज काय केलं नाही तू पटक्यान बोल. तो काय केलं? काय तोडताड केली का? मग काही वाढलं का? मग
माझ्या घरातला आहे ना एवढा मोठा गव्हाचा कट्टा होता, एवढा, हा एवढाच होता, इथून तर एवढा.
एवढा मोठा? हा बर बोल बोल.
हा आणि किती किलो? चाळीस पन्नास किलो.
बर मग
आणि तो कट्टा मा गायब झाला ना घरातून, काय माहित कोण नेला.
मग कोण नेला? मग आम्हाला माहिती का?
आता तुम्ही पोलीस म्हणल्यावर तुमच्याकडे हवाल.
अरे काय बोलायची? मग मी आलो तिथे चोरायला.
अहो तुम्हाला नाही म्हणले मी, तुमचं नाव घेतलं का?
मग
उलटा तुम्ही आमची मदत करता म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो दादा.
हा तुमच्या कुठं कुठं मदत करायची आम्ही?
कुठं कुठं करता?
मग पर तुमच्या घरापर्यंत यायचं का आम्ही?
अगो बाई
दादा तेवढं पा चला.
काय
कुणी चोरी नेमकं त्याचा ठाव ठिकाणा लावा त्या
तेवढं.
म्हणजे चोर पकडायचा?
चोर पकडायचा.
हा आता कसे बोलले,
हा का तवाला काय ग- गहू गेले का?
नाही नाही बाजरी गेलेली माझे दोन कट्टे.
तुही बाजरी तवाला?
हा
यांची काळी बाजरी गेली आणि माझे गोरे गहू गेले.
हा का?
हम्म हिचे गोरे गहू गेले.
हा हा असे लांब लांब गहू होते, एवढा लांब लांब,
हम्म
केवढले?
एवढा लांब लांब गहू होते.
चलता का दादा?
हा असे भारी होते ना खायला, असे
तुम्ही कुठले
हम्म
पोळे लाटले का.
कुठले?
आम्ही खालच्या वाडीचे आहेत.
इथले इथले
खालच्या वाडीचा तू आहे आणि
हा हा.
वरच्या वाडीची.
तुम्ही दोघांची संगत कसं काय गेलं?
संघच कस काय गेला आता? ती बाई माझ्या घरी आलती ती शांताबाई.
अं, अगोदर तो गेला का अगोदर तिथं गेलं?
अहो आमचं जे चाललं होतं ना घरात, बाया काय म्हणली, आता दोन पोते घेतलेले होते धान्य हो.
हा
हा
हा हा विकत आणलेले होते, खाटा खाली ठेवलेले होते.
मग तो एकच गेले होते का? बर बर
मी आपला आता गेलो कामावून गेलो तिथं, बाया म्हणली हे करा ते करा, जनावराला चारा टाका. तिने कुट्टी बिट्टी बिचारी केली, मी आपले कुट्टी टाकली दोन्ही गमिले.
बर हा. हा.
बाया लगेच आलं ना घरानं चालू बायाचं. ओ दोन पायल्या बाजरी घेऊन या आपल्याला. बाजरी मला दोन कट्टे घेऊन आलो आणि बाजरी कस काय गेली म्हणलं.
हा.
हम्म ती म्हणे आपली बाजरी चोरी गेली. तेव्हा हवालदार साहेब आम्ही तुमच्याकडे कंप्लेंट द्यायला आलो.
म्हणजे चोरीला कधी गेले आणि बायकोनं कधी सांगितलं?
अहो आजच गेली चोरीला,
आजच गेले आणि आजच तुला सांगितलं?
हा
आजच मला सांगितलं ना साहेब.
हा.
चला आता तेवढं ते पहा,
नाही जाऊ जाऊ जायचं नाही काही.
लवकर पहा बर का पण आमचं.
तिचं लवकर पाय, मग उशीर लागला तरी ही बाया काय मग काय पिच्छा सोडिणार आहो.
हा कारण नाही दोन
तू राहायला कुठे मळ्यात आहे का रानात आहे?
वरच्या वरच्या वाडीला, वरच्या वाडीला राहते तिथं यांच्या शेजारी थोडं.
श- शेजारीच आहे का?
हा थोडं थोडं असं.
चला दोघीच्या संगत गेलो.
हा दोघं संग गेले.
संगच गेले. हा
बस चला बघू कोण आहे काय.
चला बर दादा.
हा
चला साहेब तेवढं धन्यवाद हा साहेब.
हा चला चला.
अरे आज न्यायचंय त्यांना तर तेच लगेच धन्यवाद.
अरे चोर आहे, चोर आहे नाही गावासला.
हा लगेच धन्यवाद.
नाही आमच्या संग येता म्हणून हो.
ओ चला दादा,
आता आमचं ड्युटीच आहे, आम्हाला करणंच भाग आहे.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे चालेल
हा
चला दादा.
चला.
इकडे चाला तिकडे कुठं का चालले? तुमचं घर इकडे आहे ना.
हा हा हा
हा
मग काय तू
या बायामुळे मी बी भरमिष्ट झालो गड्या.
चला
चला
तू
बरं चला चला
दादा.
बाईच्या नादी दिसतोय रे जास्त.
नाही भाऊ नाही, मी बाय.
बाय म्हणजे बाय बाय तिकडे म्हणलं तिकडे जातो ना तू.
अरे भाऊ मै बाय सोडा हात. मी मै बायको सोडून आहे ना, मी कुणाकडे पाच सकट नाही
चला ना.
म्हणजे
माहिती का.
अहो शेजार आहे.
का तुला ओढी ती? ही का ओढी ती तुला?
हिला हिला सवयची अशी घाण सवय या बायाला. हा कुठं हात लावू कुठं, माझ्या बायको समोर देतो तिने माझ्या हाताला हात लावला माहिती का. माझ्या बायकून जर पाहिलं असं मला भाकर दिली अशी संध्याकाळी.
काय नाही केलं, नुसतं असं केलं असं केलं एवढंच केलं.
हा त्या बाय त्या बाय
ए बाई असं काय करते तू? हा त्याची बायको त्याला मारेल ना रात्रीची.
काय केलं मी?
सांगणार राव समजून दादा तू तरी.
हा तू डायरेक्ट त्याचा हात धरती म्हटलं कसं काय?
हा
मी काय नाही केलं, फक्त सांगितलं असं धरलं असं धरलं
त्या बाय
काय यार?
एवढंच सांगितलं.
दादा पाहिलं का?
हो बरं
तेव्हा तुमच्या
हा अहो हे
चला.
गुन्हा दाखल झाला का ना?
चांगले जे चांगले चांगले जे
चला निघा, चला निघा.
सॉरी.
चांगले चांगले जे प्रपंच मोडून जातील राव हे असं केल्यावर.
अरे निघ रे, निघा रे, लय बडबड करते.
चला चल दादा.
हा ना
हा काय त्यांची बायको आहे बरं का.
ये का?
हा
ए सोडा.
ए बाई, माझ्या नवऱ्यावर तू काय करायला लागलीस ग?
अगं कम्मल आम्ही गेलो होतो दादांकडं, हवालदार दादांकडं. ते आपली चोरी नाही गेले का बाजरी गहू? हा
साहेब तुम्ही
हा हा ते आले होते माग.
मग म्हणूनच आम्ही दोघं बरोबर आलो येताना.
हा
ए, ए, बाजूला होईना.
तू काय करायला लागलीस माझ्या नवऱ्या बरोबर ग? हा मी कावापासून बघते, तिथून आलीस तेव्हा तू बघितलं
मी मी
अ बाई ए
मी, तू त्याच्या
पहा आता ते
ए बाई
गळ्यामध्ये हात घालत होतीस.
बाजरी बाजरी पहा आता
ए
हा
ते बाजरी गहू.
तू काय करू राहिली?
हा काय करणार आहे तुम्ही?
काय करू राहिली म्हणजे? साहेब तुम्ही थांबा, मी मागापासून बघते ही माझ्या नवऱ्याच्या गळ्यात हात घालतीये.
साहेब
पहा आता.
साहेब तुम्हाला मी तिथं सांगितलं नव्हतं का? हा ही बाई आई हाताला धरती कुठं काय करते, माझ्या बायकोने पाहिले तर भांडणं होतील का नाही?
काय झालं बाई? काय झालं माहिती का? आता हे दोघं जण आले संग
हम्म हम्म
हा
माझ्या कंप्लेंट द्यायला, तर ती बाई ना राव याला अशी वाढायची.
हम्म काय ग?
हा
हा
एवढी नव्हती वाढत मी त्यांना.
काय बाई खोटं बोलती?
मारत नाही.
हा थोडा थोडा वाढायची फक्त हात त्यांचा.
अगं सोड पहिले दांडा सोड की माझं.
ए, ए,
अगं तुला तर मी
बरं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. हो बाई जाऊ द्या जाऊ द्या.
हवालदार साहेब सांगा ना तुम्ही समजून.
एकदाच वाढले त्यांना, तिनं जाऊ द्या.
हा
एकदाच वडलं, एकदाच काय वडलं
एकदाच वाढले माझ्या. मी बोललो मी तिला, तुझा नवरा आहे का विचारलं मी, नवरा आहे का तुझा?
हात वाढला, हा आता हात वाढला, हात वाढला.
मग?
मग या म्हणा नाही, हा म्हणा माझी बायको घरी आहे.
आणि काय हो?
काय?
हा तू ती गळ्यामध्ये हात घालस तर तुम्ही काय डोळे तुमचे काय बंद होते काय?
हा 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 हा
हा
अरे मी असं हात झटकत होतो तिच्यावाला तरी ती टाकायची मला.
झटकेत होती म्हणजे कसा झटकेत होती? मग तिने परत परत कशी घालली तुमच्या गळ्यामध्ये हात?
हा लाज नाही वाटत तुला?
हा म्हणजे तुम्हाला काय लय गोड वाटत होता का तिचा हात?
हा
हा
हो ते अगं कमला ते दे सोडून आता
नालायक.
दादा
हे मॅटर झाला सॉल्व आता.
हा
मला ते बाजूचं गावाचं बघ ना, हवालदार साहेब आले आता.
हा काय झालं तुझी चोरी काय झाली?
का यांनी सांगितलं ना तुम्हाला काय झालं ते?
बर कुठं गेली बाजरी?
खाटाखाली ठेवली होती आमच्या घरामध्ये, खाटाखाली.
कुठं म्हणजे बाजरी खाटाखाली
हा
हा
आणि खाटाच्या वर तुम्ही दोघं,
हा
आम्ही दोघं तरीच खालून गेली म्हणजे खालून बाजरी
आणि तरी खालून गेली, तरी खालून गेली बाजरी, गेली बाजरी.
गेली ना
चोरीला गेली हो, चोरीला.
हा कधी रात्रीची गेली का?
आता बोल.
हा
रात्रीची गेली का दिवसा?
रात्रीची गेली.
मला असं वाटतं ती रात्रीच गेली असणार.
मग तुम्ही वर होते ना आणि बाजरी खाली, तरी तुम्हाला
आम्ही वर होतो, खाली होती.
अहो दादा मी कामाला गेलो होतो, कामावून आल्यावर आता इथं अहो आता दिवसा दिवस पाळी होती मला, मी काम
कळालं नाही. कुठं रात्रीचा? अरे पण तुम्ही बायको, तुम्ही बायको ते रात्रीची गेली.
कधी गेली रे?
अहो रात्रीची येत असतात ना ते बाहेर, म्हणजे फेरफटका मारायला.
अहो साहेब मला काय माहिती का, मला असं वाटतं एक अंदाज आहे मला, ते रात्री किंवा दिवसा गेली
बाई तुला अंदाज कळतो का ग?
पहा आता
तुला वेळ टाइम आहे एक माहिती? हा
घड्याळ
असते माहिती असते.
तो नवरा कावा येतो हे तुला माहिती नाही, बाजरी कावा बाजरी कावा जाते ते तुला माहिती नाही.
माझा नवरा माझा नवरा आता कधी येतो आणि कुठं जातो ना ते आता मी बरोबरच बघते बघा.
कधी आम्ही बाहेर गेलो
हम्म
म्हणजे मायावर रुबाब करायला लागली का आता तू? हा मग
रुबाब करायला लागली कसं गुरु, कशी बाई तुमच्या गळ्यामध्ये हात घालू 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 कसा चान्स मारत होती, तुम्हाला लय गोड वाटत होतं नाही का?
अरे कशाचा बाबा?
ए सगळे शांत बसा. हवालदार साहेब, माझा ना एक एवढा मोठा कोंबडा आणि एक एवढी मोठी कोंबडी चोरीला गेली.
साहेब
काय तू का काय तू काय एवढं बोलायची?
लय मोठं गेलं.
चोरी तिची झाली ना?
हिच्या शेजारची आमची, त्याच्यामुळे सांगू राहिली.
हा काय काय गेलं तवाला?
एवढा मोठा कोंबडा आणि एवढी मोठी कोंबडी चोरीला गेली.
आता एवढा मोठा कोंबडा कुठे मी बघितलाच नाही का?
हा
हम्म
माझा होता.
एवढा होता तवाला
हा
हा हा.
काय कोंबडा? पण कोणा नेला?
आता मला काय माहिती, त्याच्यामुळे तर मी तुमच्याकडे आले, तुम्ही दिसले मला इथे तर.
अगं कोंबडा होता की माणूस होता?
अहो आता
एवढा एवढा बोलती म्हणजे तो काय कोंबडा थोडी ना असल.
अं, म्हणजे तरी पण आहे ना, तुमच्या एवढी कोंबडी होती.
म्हणजे मा उंची एवढी,
एवढी होती वय.
हा, तुमच्या एवढी.
अयो
मा उंची एवढी कोंबडी का कोंबडा होता?
कोंबडी तुमच्या उंची एवढी होती आणि कोंबडा यांच्या उंची एवढा होता.
आणि कोंबडा?
हा हा सांगितलं तिने हिशोब बरोबर.
हम्म.
हवालदार साहेब.
हम्म
बाई तो मला डोकंच आउट केलं का आता. मी आता अजून तर काय पाहिलं तिथं ऐकलं, माझ्या एवढी कोंबडी आणि माझ्या याच्या एवढा कोंबडा.
साहेब.
ते मला काहीच सांगू नका तुम्ही, मला माझा कोंबडा आणि माझी कोंबडी पाहिजे.
ते दोघं शेजारीच राहायचे का?
हा मग शेजारीच असणार ना.
हा हा शेजारीच राहायची ते. एकदा का
ते रात्रीचे गागायचे का दोघं?
आता मला काय माहिती, मी काय त्यांच्यापाशी बसते का?
अहो पण तुम्हाला ऐकायला येत असेल ना सुम रात्रीला.
ऐकायचे ते कोक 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 कोक.
तुला काय माहिती, तुला काय माहिती
ते नाही माहिती माझं.
मी कधी कधी कान लावित असते ना
हम्म
कोणाची?
तिच्या घरी आल्यावर.
हम्म ही कान लावते म्हणजे आम-
मग तू रात्रीचे तू रात्रीचे यायचे का त्यांच्या घरी?
हा फेरफटका मारायला कधी कधी
मग चोऱ्या करायला?
हम्म
चोर करायला नाही हो साहेब.
मग
पहा आता एक भाजी बिजी द्यायला नाही का त्यांना.
कधी
हे बाकी सगळे कशासाठी आलेत?
हा
त्यांच्या अशा चोऱ्या झाल्या, हिच्या बाजरी गेली पण पोट खालून आणि हिच्या गावात तो कट्टा गेला तेव्हा
साहेब. हम्म
मा गावाचा गेला एवढा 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 गेला माझा.
एवढ्या धान्याचा.
हम्म साहेब या दोघींचं पण जाऊ दे बघा, पण माझी माझी दोन
आणि त्याच जाऊ देतो तो
नाही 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 माझा कोंबडा.
हा मा नाही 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 माझी दोन पोती पहिले मला भेटलीच पाहिजेत बघा.
त्याच जाऊ देतो तो धरतो आवर का ते
बाजरीची पोती हो माझी दोन.
मग मी चोरले का?
अहो तुम्ही नाही चोरली, पण पहिले
मग
पहा हवालदार साहेब पहा
त्याचा छडा लावा.
दादा दादा कंप्लेंट आमच्या आधीची आहे.
तुमचं नाव.
हा
हा बर मग
मग आमचं काय असेल ते आमचं पहा आधी.
हम्म हा
हा का?
हा आमचं धान्याचा शोध लावून द्या.
अहो ते ग- धान्य जाऊ दे तिकडं, मला कोंबडा आणि कोंबडी माझी सापडून द्या.
साहेब तुम्हीच ऐकू नका, पहिले माझी बाजूची दोन पोती पहिले मला पाहिजेत. या दोघीचं काय पण ऐकू नका, पहिले आमचं पहिले छडा लावा. तुम्ही आणलं, तुम्ही ते आलात ना, माझा नवरा घेऊन आले, पहिले आमचा छडा लावा, ह्यांचं ऐकू नका.
हवालदार साहेब तुमच्या पाया पडते मी, मा गावाचा कट्टा मला भेटून द्या तेवढा.
नाही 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 पहिले
बरं अरे मी काय म्हणतोय ऐका ना गपचीप. हा बरं मी काय म्हणतो आता तुम्ही शांत राहा का, मी आता माझ्या साहेबाला बोलून घेतो.
बरोबर
हा हा चला.
हम्म बोलून घ्या बोलून घ्या.
हॅलो हा जयंत सर, काय झालं इथं आहे ना या बाय लय वचवच केली हो चालू. कोणाची बाजरी गेली, कोणाची गहू गेली, कोणाच्या कोंबड्या गेल्या. लवकर यावं, मला काही आवरणच बोलायला अजिबात. हो लगेच या. थांबा आता दोन मिनिटं, येऊ राहिले साहेब माझे.
देऊ देऊ देव, मी पण बघतेच आज
जाऊ
बरं झालं बोलून घेतले दादा तुम्ही.
वाचवाच ना करतो
अय्यो.
माझ्या पण पोती कशी भेटत नाही बघते. आणि मग मी नंतर तुझ्याकडे बघते की नाही बघ, माझ्या नवरा तू कसं कसं काय काय करतेस ना तू नंतर बघच.
दे. हा
नेमकं याच लोक लपड आहे का?
हम्म
हा
अहो, नाही हो दादा
हम्म असंच मला पण वाटायला लागलं बघा.
काय नाही म्हणजे काय ती डायरेक्ट बाय ती बाई जर माझ्या जर तुला जर लटकती म्हणलं काय.
नाही.
हम्म
अरे तिला सवय आहे तशी लटकायची, तिला बळच कोणाला चिटकायची.
हम्म हम्म तुम्हाला गोड लागत होत.
काय चाव चाव चाललं होतं?
जय हिंद सर. सर काय आहे बा यांचे ना ग- बाजरी गेलेली, हे दोघं नवरा बायको आहे.
हा हा
दोन कट्टे गेले आमची बाजरी.
आणि या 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 बाईचे गव्हाचा कट्टा चोरीला गेला आणि या बाई या पुरीचा दोन कोंबडा आणि कोंबडी गेली.
खाट
बर बर.
एक एवढा आणि एक एवढी.
आणि माझं खाटं खालून गेले दोन पोती.
आणि या अशा वचवच करू राहिल्या ना सर, मला अजिबात आवरणच.
कंप्लेंट करायला कोण आलं होतं?
कंप्लीट करायला याल ता हिचा नवरा आणि ही बाई आलती.
हे आणि मी आलते, आम्ही आम्ही दोघं आलतो.
तू तिकडे हो ग.
तिकडे गेला.
बच्चे.
इकडं वा, कंप्लेंट करायला हालता ना?
हो, हा.
हा, इकडे काय गेलंय?
दोन नाही ना बाजरीचे कट्टे गेले, घरातून चोरी गेलेत.
हा. हा, कुठून गेले?
घरातून गेलेत, खाटा खालून.
घरातून गेले.
हा.
कोणाचा संशय सांगितलाय का तुम्ही?
नाही, संशय काय कुणाचा येत नाही म्हणाले एवढा.
चला बरं, कुठून गेले दाखवा.
मग चला आतमध्ये जागा दाखवा आता आम्हाला.
साहेब हा चला साहेब, चला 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 या.
आता अजिबात म- मध्ये बोलला का साहेब आहे?
या साहेब या, मी तुम्हाला दाखवते.
नाही तर आतमध्ये टाकेल आज तुम्हाला.
या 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 साहेब या.
हे बघा इथंच ठेवले होते. दाखव रे कमले.
हा, इथं दोन पोती ठेवली होती बघा, दोन कट्टे होते.
हवालदार हवालदार इथं नाही येत, पुढं चेक करा कुठं ठेवले काय.
हा?
हात लावून बघा बरं.
नाही नाही, तिकडं काय नाही साहेब, काय नाही तिकडं.
चला पुढं.
याच्यात काय आहे?
हा.
याच्यात काय?
खताच्या गोण्या आहे का? खत आहे का याच्यात?
याच्यात उघडा बरं.
त्याच्यात ते वाजवायचंय साहेब.
काय ढोलकी?
हा.
उघडून बघा.
नाही दा-
ते पुढं बघा कणगीत.
नाही नाही हवालदार इकडे या.
हा.
थांबा थांबा थांबा. हे बायाचं नाही, याचं काय? काय चिटका सारखं सारखं?
अहो ते अहो सारखे चिटका आहे मी आल्यापासून.
का हो, हे काम करून द्यायचे का तुमचं काय नेमकं दोघांचं?
काय काय नाही साहेब, मी पण पाहू लागत होते, यांना मदत करत होते.
अहो तुम्ही आम्हाला काम करून द्या, आम्हाला आडवं पडून पुढं पळताय.
अहो त्यांची बायको करेल द्यायला मदत, तुम्ही कोण आहे त्यांच्या?
हा
बरोबर आहे.
हवालदार हे काय चाललंय तुम्ही काय?
ते शेजारी आमचे.
काय हेच कळणार यायचं.
कमले पाय बरं तिच्याकडे बघ.
सांगा ना शेजारी म्हणून तुम्ही.
आली ती, आली ती पाय रे तिच्याकडे.
हवालदार खोला बरं याला, चला खोला.
अ, ए बाई, तू जा की तुझ्या घरी. साहेब त्याच्यात काय नाही, त्याच्यात काय नाही.
आम्ही बघतोय ना.
खोला खोला.
ए सोड गाठा ते.
साहेब त्यात काहीच नाही हो.
थोडा पटकन, एवढी पकड बांधतेत का?
हा हे काय आहे?
बाजरी हा.
हे काय आहे?
याच्यात बाजरी गेली.
अय याच्यात तर बाजरी, तू काय म्हणली मला दोन पायला घेऊन ये म्हणून दळायला?
हा खरे का सगळ्या भाजी चोरी गेली तवाली?
अहो अ, ते ते काय झालं ना, अ, एक पोत इथं ठेवलं मी आणि एक माझ्या भावाला दिलं मी.
चोर घरातच आहे आणि तुम्ही ना पोलिसांना त्रास करून बोलवून घ्यायचं.
पा आणि पोलिसाला येण्यात काढायचं ना रे.
आता दादा ती म्हणली नाही म्हणे चोरी गेली म्हणली ती.
पहा ना किती खोट
सर काय बाजूला तू.
ए बाई,
खोटं बोलत पहा ना. सांगा ना साहेबांना त्याचं नाव.
कमले जरा सुद्धीवर राह जरा. हा
तुम्ही त्याला विश्वास करता काय
अहो अहो दादाला एक कट्टा पाहिजे होता म्हणून देऊन टाकला होता.
दिले का पोतलं की तुझ्या भावाला नेऊन? तुझ्या बा तुझ्या आई बापाने पैसे दिले का मला आणायला?
हवालदार यांची एफ आय आर झालेली आहे, बरोबर आहे ना?
हा हो हो.
यांना पोलीस स्टेशनला यायचं सांगायचंय आणि तिथं त्यांच्याकडून आहे ना आपलं धान्य सापडलंय असं लिहून घ्यायचंय.
त्यांच्या घरातच आणि चोरही घरातच.
त्यांच्या घरातच चोर बाहेरचा आणि चोरही घरातच आहे. ठीक आहे ना? त्यांना घेऊन या, आम्ही पुढे चलतो लगेच.
चालेल चल हो.
पोलीस स्टेशनला घेऊन या त्यांना.
चला.
हो हो चल रे बाई चाल.
आणि
अहो साहेब माझं चुकलं माझं.
हिचं काय हिचं साहेब
अहो
हो साहेब, माझ विचारलं पण नाही तुम्ही.
हिचं
हा, यांचं काय?
तुमचं काय
हिच हिच्या गावाचा कट्टा गेला ती
आमचा एवढा गव्हाचा गव्हाचा कट्टा गेला एवढा मोठा.
गव्हाचा कट्टा गेला.
हा.
हा, घरातच होता साहेब.
कुठे ठेवलं होतं?
चला साहेब,
चला हवालदार, चला बाहेर घेऊन यांना.
चल चल रे बाई चल.
चल चल.
ए बाई ए, तुझा नवरा काय करतो का?
हा, मा नवरा होय, मा नवरा आहे ना दारू पितो.
हा दारू पितो? मग त्याने दारू प्यायलाच नाही ना आपला कट्टा.
हा दारू पितो. काय माहिती.
हवालदार, तिच्याकडून नंबर घ्या आणि फोन लावा तिच्या नवऱ्याला.
दे नंबर देतो नवऱ्या, चल.
घ्या.
थांब थांब एक मिनिट, मला काढू दे. हा सांग नंबर सांग.
अं, अं, नव्वद दाखव मी करते टाईप.
हा
हा माझ्या नवऱ्याचाच आहे साहेब, एकच आहे.
नंबर नवऱ्याचा दिलाय ना? पण एकच आहे तुला? हा मग लाव.
हा एकच नवरा आहे.
अगं तिकडे काय बघू राहिलीस?
एकच आहे ना साहेब, मग काय चार चार नवरे असतात का काय आता?
बरं लावा, चला.
हवालदार फोन लावा पहिले यांचं.
हा हॅलो, तो तो गोडी लावून राहिला तिकडून साहेब, गोडी लावून राहिला.
काय म्हणतोय? इकडे दाखवा माझ्याकडं.
बरं तेव्हा हा काय काय तो कोणाचा नंबर दिलाय?
हॅलो,
हो नवरा मा एकूण एक नवरा आहे त्याचा.
कोण बोलतोय? गायतोंडे. अहो तुमच्या मंडळीने नंबर दिलाय आम्हाला. दारू पिलेले आहेत का? आता घरातून गावाचा कट्टा गेलाय, तुमचे संशय आहे. तुम्हीच दारू प्यायला नेलाय का? बर बर. हवालदार धरा, हे मूर्ख माणसं आहेत, घरातूनच चोरी करून दारू
यांच्या घरातच चोर आहेत.
बाई
प्यायला पैसे घातलेत.
काय
बाई हवालदार साहेब, मला यातलं काहीच माहित नाही हो. आहे का नाही हो? हो सांगा ना.
ए बाई, तू माझ्या नवऱ्याला
चला
हो ते
सारखी हात लावून राहिली. अहो दोन दांडके घाले की डोक्यात तिच्या.
हे बघा मला आहे ना, आम्हाला आहे ना वेळ नाही एवढा, तुम्हाला आता मध्ये घालतो एकदा आम्ही.
हो साहेब, बाय.
मध्ये मध्ये
हा
हा चला चला.
कुठं?
हवालदार,
हा
हा मला कशाला धरता
यांना यांचा नवरा सांभाळताय ना, हे इकून हे धरतेत, हे आपल्याला लावलंय ना आधी.
हा हा
चला आपल्या ऑफिसला, यांना घेऊन चला.
चला चला, त्याच्या कोंबड्या आणि कोंबड्या
साहेब माझं राहिलं ना
अरे तो काय राहिला?
कोंबड्या पाय, चला तिकडं.
कोंबडा कोंबडी.
हा चाल कुठे चाल दाखव, चल
चला त्यांच्या
चल
चल तवाले दाखव, तवाले देतो कौशल, चल टपक्यान.
हे करू आता.
साहेब? नंतर आलं तुम्ही नाही जमणार का हो?
ए पुढे एक
अहो मला काय करता? अयो
एक
आत घ्या यांना.
आमचे कट्टे पण भेटले. मी जाऊ का घरी? का जेवण
नाही
नाही नाही नाही,
बनवायचंय?
नाही, पोलीस स्टेशनला जायचंय.
पोलीस स्टेशनला यावं लागेल तुम्हाला.
साहेब माझे कोंबडा कोंबडी सापडले.
अयो हा भेटले भेटले साहेब.
सापडले का?
कोंबडा ती कोंबडी.
अरे काय पुरी हा?
सापडले का?
हा
साहेब या अशा केशी आहेत सांगा, म्हणजे आपण त्याच कामाला आहे का हो?
आपल्याला दुसरं कामच नाही ठेवलं ना काही, हेच काम लावले.
हा अहो कोणाच्या कोंबड्या जात्या तर कोणाच्या रताळ्या जात्या, कोणाच्या गाजर जात्या. हा एका चोर आहे ना हो.
नाही, यांना आता ऑफिसला घ्या जरा यांचं.
हा
ओ आता हवालदार साहेब, आता आम्हाला सोडून द्या ना साहेब. आता
हा हा
काय आला?
नाही नाही,
हा हा
अजून नाही ना, अजून राहिले ना पोलीस स्टेशन राहिले अजून.
मला यांचं सापडलं ना, यांचं दिसलं ना आता कोंबडा कोंबडा कोंबडी पाय आता
काय दिसलं काय दिसलं? का दाखवले?
तुम्हाला सोडून द्यायला चोर तुम्हीच आहेत आणि तुम्हीच दाखल केलं,
मग दिसले आता.
तुमचं लेखी घ्यायचंय अजून पोलीस स्टेशनला
ऑफिसला यावं लागेल. चला
चला तुमच्या लेखी द्या, चला.
जाऊन. चला पोलीस स्टेशनला आता.
साहेब आम्हाला जाऊ दे की आता. चला चला आपण जाऊया.
ए बाई ए बाई इकडे
आ!
हवालदार यांना पुढे घ्या, चला
चला रे.
चला यांना पुढे.
घ्या ना पुढं, यांना
चला पुढं.
ए, तू सोड.
पुढं घ्या ना. चला.
माझे कोंबडा कोंबडी सापडले, मी जाऊ.
हा तू पण चल, तू
साहेब मला
तुम्ही साईडला व्हा.
कंप्लेंट केलेली ना, तू पण चल.
अहो अहो मला जेवण बनवायचं साहेब.
हा ठीक आहे, चला चला पोलीस स्टेशनला येऊन परत जेवण बनवायचे.
निघ निघ.
तो दांडा द्या बरं इकडं.
चला पुढं.
हो, तुम्ही साईडला व्हा.